ऑनलाईन पध्दतीने रासायनिक खत खरेदी सुरू. शासनाच्या विविध योजनांचा लाभ लाभार्थ्यांस थेट खात्यात जमा करण्याची कार्यवाही सुरू झाल्यानंतर आता रासायनिक खत खरेदीही ऑनलाईन पद्धतीने करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. रासायनिक खत विक्रेत्यांना point of sale P O S machine देण्यात येणार असून खत खरेदी करताना शेतकऱ्यांच्या बोटाचा ठसा घेऊन आधार कार्ड नंबर नोंदवण्यात येणार आहे. त्यानुसार शेतकऱ्याने बिलाची रक्कम अदा करून खत खरेदी करायची आहे. त्यानंतर ही नोंद ई पी ओ एस मशीनच्या माध्यमातून केंद्रीय सर्व्हरवर नोंद होणार आहे. त्यानुसारच खतांवर देण्यात येणारं अनुदान शासनाकडून संबंधित खत कंपन्यांना देण्यात येईल. त्यामुळे अनुदानाचा दुरुपयोग टाळता येणार असून राज्यात एक जून दोन हजार सतरा पासून या पद्धतीचा अवलंब करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकाऱ्यांनी कळवली आहे.